प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.
IDFC बँकेला 50 लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. बतावणी केली तसेच दोघांच्या नावाने असलेला फ्लॅट स्वतःच्या नावे आहे अशी खोटी माहिती बँकेला दिली. सोशल मीडियावर देखील कंपनीचा डायरेक्टर असल्याची बनावट खाते इसमाने निर्माण केले. सुमन ख्यालीदत्त जोशी, वय 40, राहणार पिंपळे सौदागर, पुणे यांनी याबाबत सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात मेट्रो सुरू झाली आहे. नागरिकांनी देखील मेट्रोला पसंती दिली असून दररोज शेकडो नागरिक मेट्रोतून प्रवासाचा आनंद घेत आहेत. मात्र नागरिकांना मेट्रो स्थानकांवर प्रवास करताना तिकीट स्कॅन करावे लागते. स्थानकावरील तांत्रिक अडचणींमुळे तिकीट स्कॅनिंगसाठी नागरिकांना ताटकळत राहावे लागते. रावेत येथील कंपाऊंड केलेल्या जागेवर आपला अधिकार सांगून महिलांच्या मदतीने कंपाऊंड तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर उपस्थित फिर्यादी व त्याच्या मालकाला दगड व लोखंडी हातोड्याने मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. याबाबत 11 जणांविरोधात सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न असा गुन्हा नोंदविण्यात आला असून 9 महिला आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही घटना शनिवार दिनांक 12 रोजी सकाळी घडली. शिजो चेरियन यांनी याबाबत देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेतील नगरसेवकांचा रविवारी 5 वर्षांचा कार्यकाळ संपला आहे. त्यामुळे आजपासून प्रशासकीय राजवट सुरू झाली. आयुक्त राजेश पाटील हेच प्रशासक राहणार आहेत. महापौर, सभागृह नेते, विरोधी पक्षनेते, विविध समित्यांचे सभापती आणि नगरसेवक यांच्या पदापुढे आजपासून माजी लागणार आहे. रुपीनगर तळवडेमधील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीने स्वखर्चाने रुपीनगर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रवेशद्वार कमान उभारण्यात आली. त्याचे उद्घाटन रविवार दिनांक 13 रोजी करण्यात आले. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याने तरुण पिढी व सर्व समाज धर्मरक्षणास, समाजकार्यास त्यांचा आदर्श समोर ठेवून प्रेरित व्हावे म्हणून रुपीनगर तळवडेमधील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रतिष्ठानच्या वतीने या प्रवेशद्वार कमानीचे उद्घाटन प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी, सभासद, सर्व समाज बांधवांच्या हस्ते झाले.
मनाई आदेश असतानाही कोयता जवळ बाळगल्याप्रकरणी कासारवाडी येथे 21 वर्षीय युवकाला अटक करण्यात आली आहे. भोसरी पोलिसांनी शनिवार दिनांक 12 मार्च रोजी ITI शेजारील मैदानावर ही कारवाई केली. अतिश उर्फ बंट्या गोविंद गावडे, वय 21, राहणार कासारवाडी असे अटक आरोपीचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस शिपाई तुषार वराडे यांनी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.